मराठी एकांकिका, नाटक, मालिका आणि चित्रपटांमधून वैविध्यपूर्ण भूमिका साकारणारा अभिनेता tushar ghadigaonkar याने शुक्रवारी 20 जून रोजी एक टोकाचं पाऊल उचललं. मानसिक तणावातून 34 वर्षीय अभिनेता tushar ghadigaonkar याने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. 34 वर्षीय तुषार याला नेमका कुठल्या कारणामुळे मानसिक तणाव होता हे अद्यापही स्पष्ट झालं नसलं तरी आतापर्यंत सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या काही पोस्ट्सनुसार किंवा वृत्तांनुसार तुषारनं कामाच्या अभावी आत्महत्या केली असावी अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र आता या संपूर्ण प्रकरणात मराठी चित्रपटसृष्टीतील, नाट्यसृष्टीतील काही कलाकारांनी पुढे येऊन एक वेगळाच मुद्दा उपस्थित केलेला आहे. तसंच तुषारकडे काम नसल्याच्या सर्व चर्चांना खोडून काढत या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी सुद्धा अनेक कलाकार करतात. नेमकं हे प्रकरण काय आणि tushar ghadigaonkar याच्या अभिनय क्षेत्रातील मित्रांनी नेमकी काय भूमिका मांडली आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. प्राप्त माहितीनुसार tushar ghadigaonkar याचं बालपण हे भांडूप परिसरात गेलं होतं. तो आता सुद्धा भांडूप इथे कुटुंबासमवेत राहत होता. त्याच्या पश्चात त्याची पत्नी, आई, वडील आणि भाऊ असा परिवार आहे. दरम्यान तुषारनं शुक्रवारी 20 जून रोजी आपलं आयुष्य संपवण्याचा टोकाचा निर्णय घेतला. त्यानंतर शनिवारी दुपारी भांडूप स्मशानभूमीत त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी अभिनय क्षेत्रातील अनेक मित्रमंडळी त्याच्या अंत्यविधीसाठी उपस्थित होती. tushar ghadigaonkar याने यापूर्वी विविध मालिकांमधून तसंच चित्रपटांमधून सुद्धा काम केलेलं आहे. मुंबईतील डीजी रुपारेल महाविद्यालयातील नाट्य विभागात तो आपल्या कॉलेजच्या वर्षांमध्ये अत्यंत सक्रिय होता. विविध एकांकिकांमधून सुद्धा त्याने काम केलं होतं. अभिनयासह लेखन व दिग्दर्शन करणारा तुषार हा एकांकिका विश्वात अत्यंत प्रसिद्ध होता आणि महाविद्यालयीन जीवनानंतर तुषारनं आपला अभिनयातील प्रवास हा लेखन दिग्दर्शनाकडे सुद्धा वळवला. महाविद्यालयीन जीवनानंतर तुषार मालिका व चित्रपटसृष्टीत सुद्धा सक्रिय झाला होता. त्याने विविध मालिकांमधून लक्षवेधी भूमिका साकारल्यात. लवंगी मिरची, मन कस्तुरी रे, सुखांच्या सरींनी हे मन बावरे या मालिकांमधून तुषारने भूमिका केली होती. त्याशिवाय बाहुबली, उनाड, झोंबिवली या मराठी चित्रपटांमध्ये सुद्धा तुषार झळकला होता. त्याने मध्यंतरी अनेक कलाकारांच्या समवेत शॉर्ट फिल्म सुद्धा केल्या होत्या. तर अलीकडेच त्याचं संगीत बिबट आख्यान हे नाटक सुद्धा रंगभूमीवरती सर्वांचं लक्ष वेधून घेत होतं. इतकंच नाही तर सन मराठी या वाहिनीवर सुरू झालेल्या सखा माझा पांडुरंग या मालिकेत सुद्धा tushar ghadigaonkar झळकला होता. चित्रपट, मालिका व नाटक असा प्रवास सुरू असतानाच तुषारनं अचानक हा टोकाचा निर्णय घेतल्यामुळे मराठी मनोरंजन सृष्टी व मित्रमंडळींना धक्का बसलाय.
तुषारच्या अनेक सहकलाकारांनी तुषारसोबतच्या आठवणींना उजाळा देत त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरती टॅग करत काही पोस्ट शेअर केल्या होत्या. यापैकीच पहिली पोस्ट होती अंकुर वाढवे यांची. अंकुर वाढवे यांनी केलेल्या पोस्टमध्ये कामं येतात जातात असं एक वाक्य होतं आणि यानंतर तुषारनं कामाच्या अभावी टोकाचं पाऊल उचललं असावं अशी शक्यता वर्तवणारी अनेक वृत्त प्रसारित होऊ लागली. मात्र त्यानंतर आपल्या या वाक्याचा विपर्यास करत चुकीचा अर्थ काढला गेलाय असं स्पष्टीकरण देत अंकुर वाढवे यांनी सुद्धा दुसरी पोस्ट केली होती. अत्यंत चुकीची बातमी पसरवली जातीये, माझ्या पोस्टमधल्या एका वाक्याचा विपर्यास केला जातोय. कामं येतात जातात म्हणजे कामं नव्हती असा अर्थ होत नाही. तुषार व्यवस्थित काम करत होता आणि मी सुद्धा अत्यंत जबाबदारीने लिहिलं. मित्र गेला त्याची कारणं त्याच्यासोबत गेली, पण या बातम्या योग्य नाहीत असं स्पष्टीकरण अंकुर वाढवे याने स्वतःच्या फेसबुक प्रोफाईलवरती केलेल्या एका पोस्टमधून दिलेलं आहे. इतकंच नाही तर अभिनेता अमेय वाघ, वैभव मांगले, विनम्र बाबळ यांसारख्या अन्य अभिनेत्यांनी सुद्धा तुषारला श्रद्धांजली वाहत आपल्या सोशल मीडियावरती स्टोरी किंवा पोस्ट शेअर केलेल्या आहेत. या दरम्यान एकांकिका क्षेत्रातील विविध कलाकारांच्या सोशल मीडिया पोस्टवरती एक विनंतीपर पोस्ट सुद्धा शेअर केली जाते. अभिनेते विनम्र बाबळ यांनी सुद्धा आपल्या पेजवर ही पोस्ट शेअर केली आहे, ज्यामध्ये असं म्हटलं गेलंय की tushar ghadigaonkar याच्याकडे काम नव्हतं, ही बातमी, ही अपडेट खोटी आहे. नुकतंच त्याने एका चित्रपटाचं चित्रीकरण संपवलं होतं, एका सिरियलमध्ये सुद्धा तो काम करत होता. शिवाय त्याने 2 नवीन चित्रपट सुद्धा साईन केले होते. घडलेली दुर्दैवी घटना ही त्याच्या वैयक्तिक आयुष्यातील ताणतणावातून घडली असावी असा अंदाज आहे. मात्र त्याबद्दल त्याच्या कोणत्याही मित्राकडे सद्यस्थितीत खात्रीशीर अशी माहिती नाही. पोलीस तपास करतायत आणि त्याच्याबद्दल असं लिहून आपण नकळत त्याचा अपमान करतोय. त्यामुळे त्याने या क्षेत्रात खर्च केलेल्या वेळेची आणि योगदानाची अयोग्य परतफेड होतीये. कृपया कुठलीही अपडेट समोर आणण्याआधी पोलिसांकडून व्हेरीफाईड करावी एवढीच विनंती. ही पोस्ट अनेक कलाकारांनी आपल्या वॉलवरती शेअर केली आहे. त्यामुळे आता tushar ghadigaonkar याने खरोखरच कामाच्या अभावी आत्महत्या केली की त्याचं आणखी काही कारण होतं, हा नवा पेच सर्वांच्या समोर निर्माण झालाय. पोलिसांनी या प्रकरणामध्ये अद्याप कुठलीही स्पष्ट माहिती दिलेली नाहीये. मात्र हे अपडेट्स जेव्हा समोर येतील तेव्हा या प्रकरणाचा पेच सुटेल अशी अपेक्षा आहे.